Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आम्ही जात आहोत नागपूरला. खूप दिवस झाले मी इथेच होती. चला, आज निघत आहो आम्ही नागपूरकरिता. नागपूर बस, अमरावती बस स्टँडवर आलो आहो आम्ही आता. चला, आता आम्ही बसमध्ये बसलो आहोत, जात आहो नागपूरकरिता. फोटो थोडी आहे, फोटो थोडी आहे. आता बनी बनी.
Hi bye 10, bye bye 10 हो गया. Hi bye 10, bye bye 10 हो गया.
Bye bye Ben.
कल मिलेंगे.
आई आली म्हणा.
कल मिलेंगे, बाय.
कल मिलेंगे. माझी आई आली म्हणा नागपूरला.
कल मिलेंगे.
कल मिलेंगे. जेवण करून आलो आहो. रुई झोपलीच होती, रुईला नाही नेलं. चला मग, तुम्हाला आजचा कार्यक्रम ब्लॉग कसा काय वाटला, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.